रात पळतोय पायपाच्या मागं, काल पळते पुढं, गेले डायरेक्ट घरी. माझा तो पाईप चाललाय पुढं पळत, तो चाललाय मागं. ते पाय पुढे घ्यायची तुला फक्त पण बरं राहून तुला झेपत नाही. नीट जर काटे मोडतीन, काटे मोडतीन. हा, बरं तू जर हं, चल गुतला पाईप लागन तुला. जा काठी काठी लागली हो का, फांट्या लागल्या विराटला. अयो मला बी लागलं. वर बघा एक जण सायकलच पळून नेली, त्याची सायकल होती. बघितलं सगळे लेकरं एवढे चाललेत ना, तेवढे लेकरं आमच्या म्हणजे गावातून आमच्याकडे येतात. आमच्या दुकानापासून म्हणजे पुढं शाळा आहे तिकडे जातात, त्याच्यामुळे सगळे पोरं दुकानाला येतात. अशी गर्दी असते. आता सगळे पोरं चाललेत. अंगठ्या घ्या, अंगठ्या, चला घ्या बरं पटा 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 पटा. शाळा सुटली, सगळे पोरं जायला लागले, पार पुढे गेले.
काय?
चार.
हा.
एवढा कुणाला लागत आहेत चार अंगठ्या?
मला.
तुलाच रोज बदलून बदलून का? चालतंय. तुम्हाला काय अजून?
मॅजिक.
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 कोणचं देऊ?
ब्लू, निळं.
ही निळं होय.
हा.
तुला बी द्यायचं होय. पोरं पळाले, लवकर पळा. किती पोरं तिकडे शाळेत बघा आहे. गिरायक देत आणि मग शूटिंग नाही काढलं, पण किती पोरं आहेत तिथे शाळेत इकडे चालले तलावात मधून पुढं बी गेलेत काही काही. इथं ही सगळे आमच्या शाळेवर येतात आणि आमच्या दुकानातून सामान येतात. ती पळालोय बारकवी, सगळेच पळाले. मोठं पळालं, जाऊ द्या. तर किती लांब येतं, किती झुम गेलं तर तेव्हा ते दिसत होते. सगळे पळत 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 गेले. ही सगळी शाळा आमच्या म्हणजे घरा इथं दुकानापाशीच आहे. तर आज आम्हाला कसं आहे, प्यायला नाही पाणी, म्हणजे पिण्यासाठी पाणी नाही. आमचा बोर बिघडला आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो हापशाव. तर हापशावर सगळं दृश्य आम्ही दाखवतो तुम्हाला गेल्याच्या नंतर की हापशाव आमचा कसा हापशा आहे, हापशाव कशी गर्दी असते, आमच्या गावाकडचं आपल्या म्हणजे आमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे हे पण मी तुम्हाला दाखवतो पुढं. तर कंटिन्यू आज पाण्याचा भरलाय कुठं अर्ध नाही आलं. हापस लवकर, पटा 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 हापसा लवकर. त्यांचा नंबर आहे, दोन हांडे भरायचे अजून त्यांची. चला बाया, बायांना बाजू सारखा तुम्ही थोडं, तुम्ही आज बाजू सारखा आम्हाला हेडू काढायचा आहे. ज्यांना मध्ये यायचं ना हेडू तरी साईडला सारखा. हा, तुला यायचं ना हेडू मध्ये? ओके. तुला यायची ना? ओके. तुला यायचंय का? तुला बी यायचं. मग इथंच थांबा ना, मग कशाला पळत? हा नमस्कार. हा ते नमस्कार घालतोय सर्वांना नमस्कार. हाय बाय. होय, काना काना पाणी भरा. हे बघा आमच्या वस्तीवरचे सर्व बारकाले बारकाले लिंबू टिंबू पोरं इथं, म्हणजे आता मोठे नाही इथं का? मोठे आहेत तुम्ही? लहानच आहेत ना? नाही तर राग येईन तुम्हाला लहान म्हणल्यावर. हा. सायकल नाही येत मी, सायकल नाही लय दिवस झालं. कस चालायची ये बरं चक्कर मारून.
हा, कसं? हा, पहिला गिअर पडला का? बघा, लहान पोरांची किती मस्ती असते. असे दिवस असतात, आठवत येत आपले दिवस आठवणीत येतात लहान लेकरं पाहिल्यावर. बघा आता, ती एक जण गेला, दुसऱ्याने सायकल घेतली, तिसऱ्याने घेतली, सगळेच गेले. बघा बरं, कसं कसं सायकल खेळतात, मला दाखवा बरं. हा, तू इथंच बस. कोण पळते जास्त मला बघू द्या. तर सगळे पडशील विराज, विराज पडशील, विराज पडशील, तू गाडी पडशील दमानी. तर सगळे पोरं दिले तिकडे लावून, तोवर आपलं पाणी घ्या भरून, टपा टपा जायचंय घरी. आणि तुला झिरो टर्न हाणतो लागा, स्टाईल हाणतो. आणि तुम्ही काय बघत आहे लाजू लाजू? तर ती दोघं तिकडे गेलेत अजून. विराज, त्यांना ब्रेक नाही लागाय, साईडला या. ए बरे तिथे काना काना फास्ट. आम्ही आलो हापशा पाण्याला. हापसा लवकर. बोर येऊन ना, हापस लवकर चल. हापशे हो, कटाळा आला काय? <laughs> लवकर बरे, हापस लवकर. हा, थोडं राहिलंय आता. काय बघा, मस्त वाटतंय सगळं व्हिडिओ मध्ये यायला. किती हांडे राहिले तुमचे? भरले का? तुझे एक हांडा राहिला का तो? तो एक हांडा आणि तो एक हांडा राहिला भरायचा. दोन राहिले. हापसा काना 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 हापसा. कल्याणी, हापस लवकर, थोडाच राहिला आता. बघू, थोडा राहिलाय. लाईट नाही, त्यामुळं बोरला पाणी नाही, पाणी संपलंय प्यायचं. उरका, चला. ए अरे, भांडणं करता काय तुम्ही? असं आहे होय. विराज, तवर बघा, एक जण सायकलच पळून नेली. त्याची सायकल होय ती? तुझी होय ती? पुरी नेली कुणाची? तुझी होय? आणि ते कोण पळतोय माग? असं आहे होय. अरे, लय मस्ती करता राका तुम्ही रोज. असे असे दिवस आम्हाला बघायला नाही भेटत का? आता ह्यो पाईप आहे का? बरं, ठीक आहे. हे कुत्र ह्यो नाही, ह्यो कुठून आणलाय पाईप? कोणच्या हिथल्याच होय? आणि दुसरा पाईप कुठं कुठून आणायचा आहे? वरून रानातून आणायचा आहे. तर विषय असा चाललाय की आम्हाला एकतर काय झालंय, बोरचा गोठाळा झाला आमच्या इथल्या, आणि एक बोर वर रानात आहे, पण तो पाईप वर बोर आहे त्याचा काय इतक्या इतक्या लांब पाईप पुराणा. शिव बोर आहे तर हिची मोटर बिघडली विराज आणि कल्याणीमध्ये वर पाईप आहे, तर तिकडे ये रे, ये येऊन पाणी चालू करून भरायचं चाललंय नियोजन, पण पाईप काय सापडाना. तर मी तर तुम्हाला सांगितलं, मी जास्त घरी नसतोय, आजच घरी राहिलोय. तेव्हा हापशावर गेलो. आत्ता मी थोडेसे लहान पोरांचे व्हिडिओ काढले, त्याच्यामुळं हापशावर मस्ती बिस्ती करते. आणि मी तर आजच थांबलोय. आज पाणी भरायचं सांगितलं, माझ्याकडे आलंय हाय म्हणून भरावं लागतंय, ते भरीत असते. तर कल्याणी आणले लिंबुनीच्या बागात, ती म्हणली की बघा इथं पाईप हाय, तर बघतो पाईप म्हणजे काय होईल. हा, हाय का पाईप?
लिंबू, लिंबा लिंबू आहे.
लिंबू खायचं पडलंय तुला इथं. पाय पोट म्हणते तुला.
कुठून कसं ओढायचं आहे? तिथून काढायचं आहे. आणि हे एवढंच तुकडा होईल फक्त.
आणि इकडून इथं हाय तेवढं.
मग हे काय काढला एवढंच? इथं काऊन काढते? पुढं काढ ना मग तिकडं. पुढं बघ बरं दुसरा. तिथं बारीक आहे की इथं मुंडकं. पुढं अजून कुठं आहे बघ बरं. हा,
ओ, इकडं पपई.
पपई, पपई कुणी पाडली?
कुणी नाही.
हा, कुणी पाडली? पडली असन, खराब झाली असन.
खायचं का?
आयो, ही पपई जरा पिकली, ही तोडतो मी, थांबा.
गेला खायची. पिकली.
पिकली का जळाली काय माहित. आ, आ. पपई ती कच्ची असन, ही जरा पिकलेली, ही घेतो खायला. हो, तिथूनच काढू वय.
अजून.
बरं आहे, बरं आहे.
अजून.
तू कुठं चालली? तिकडे मोटरीकडे नको जाऊ, मोटरीकडे नको जाऊ. हा, इथं पेरूचं झाड आहे. हे आमचं लय झाडाचं आणि पाण्याचं लय अवघड आहे. राज, तू कल्याणीच्या मागे जा. कल्याणी, पुढं वड पाईप त्यो. तिथं बघा जांबा झाड आहे, इकडं पाईप आहे, इकडं पपई आहे. जा जा आता तू वड वड वड. मी पपई, पपई घे तू, तू पपई घे फक्त. कल्याणी पाईप उडीन घ्यायची तुला फक्त पण. बरं राहून, तुला झेपत नाही. विराजला पपई वर उद्या आणू, खाली पडले, राहून दे. चल. वडायची का? चल चल वड, तू कामाची आहे. फक्त आता विराजन कल्याणीन सगळा ताफा चाललाय आमचा आज. आज घरी तर सगळं रानातलेच काम आहेत. चल वड लवकर. धर विराज, धर नीट धर, काटे मोडतीन, काटे मोडतीन. हा बरं तू धर. हा चल चल, पडशीन पडशीन, लागन तुला. चल, चप्पल आहे पायात? हा चल, हाय जा जा घेऊन दी. कल्याणी गेली, जा तू पुढं. कल्याण झाडात गुतला पाईप, लागन तुला. जा, काठी काठी लागली हो का, फांट्या लागल्या विराजला. अयो, मला बी लागल्या. वड इकडं निकडं त्याच्या खालून जावं लागत. विराजला लागल्या फांट्या. चल, हा लागन तर हो ती. कल्याणी चालला पाईप डायरेक्ट जाऊन दारात पळत. तर ती विराज पळतोय पाईपाच्या मागं, कल्याणी पळते पुढं, गेले डायरेक्ट घरी. लय अवघड आहे, आरडतच चालला विराज तो का. दमान जा, दमान जा. तो पाईप चाललाय पुढं पळत, तो चाललाय माग. ते विराज लय कलाकार मूर्त आहेत आमचे सगळे पोरं. तर चला, मी काय लागले घरी आरडायला. काय आणू साकीट वय? आणतो आणतो. साकीट नाही म्हणते, साकीट आणणार. साकीट आता बघावं लागेल. वरचं तारण पॅक केलं तर तिथं आहे का बघू ह्याला. तिथं असेल ना खाली, बघू ना. काय फायदा ती आणून बघतो त्याला हाय काय.
चला, दीपाली बरी ती पाणी. ही पुरण का? ही तोंड आणले. ही पडला विराज, तू कस काय पडला? हा, पडला होय. दमानी कर ना काम जरा. सगळे ड्रम आणतोय, बादले आणतोय. हा, नाही, गडी भरा पाणी भरल्यावर. हा, आताच नको काढू, काढ नको, चडी काढ नको आताच, नंतर काढ थोड्या वेळाने. आताच नको, पाणी होऊ दे ना, मग खेळन देऊ पाणी अजून, राहू दे गडीभर. किती टाकी? अर्धी आली ही मोकळीच आहे का? लय अवघड आहे पाण्याचं. मोटरचा गोठळा झालाय तर अवघड आहे. हो, मी दुकानात ठेवून आलो ही आता. काय कापायची होई पपई? आत्ता नको, सकाळ. हा, व्हिडिओ जर पाहिला असेल, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा, म्हणजे पुढचे असेच व्हिडिओ नवीन नवीन बघायला भेटतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.